हाय हॅलो, मी Priya, प्रियाज ब्लॉगमधून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला माहिती आहे की मी घर शिफ्ट केलं आहे, तर आता त्याच राड्यामध्ये मी आहे. आणि हे बघा, हे घराच्या पुढचं लोकेशन आहे आणि आम्ही सिटीमधून असं थोडंसं गावामध्ये आलो आहे आणि नेचरमध्ये आलो असं समजा की म्हणजे छान पण वाटते आणि दुःख पण होतं की आम्ही त्या सगळ्यांना सोडून आलो आहे. पण काय करणार ना, स्वतःचं घर ते स्वतःचं घरात यायची फिलिंग्स वेगळेच असते. आणि म्हणजे स्वप्न होतं की आमचं स्वतःचं घर असावं आणि ते पूर्ण झालं आहे आणि आम्ही त्या घरामध्ये राहायला आलो आहे फायनली. आणि खूप सारा राडा पडला आहे. आणि हे मम्मी बघा भांडे घासते आहे, कारण की आम्हाला टाईम नाही मिळाला, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की सगळं स्वच्छ करूनच आपण सगळं सामान सेट करूयात. आणि खूप सारा पसारा पडला आहे आणि हे सेट करायला आम्हाला कमीत कमी 8 ते 10 दिवस लागणारच आहेत. सगळा राडा बाजूला ठेवून आम्हाला करायचं होतं आमच्या बेबीचं welcome, म्हणजे श्रीशाचं welcome. आणि त्यासाठी आम्हाला डेकोरेशन करायचं होतं. आम्ही म्हटलं बाकीचा पसारा आधी राहू द्या, पहिला आपण आपल्या बेबीचं welcome करूया. मग पटापटापटा पसारा आवरला आणि हे आम्ही डेकोरेशन करतोय रूममध्ये. रूममध्ये मस्त असा हार्ट बनवतोय मी आणि गायत्री, ती माझी शेजारची फ्रेंड आहे, तिथं माझी फ्रेंड पण म्हणले नवीन. आणि म्हटलं चल मला मदत करू लाग थोडीशी, कारण की मी एकटी होते. आणि म्हटलं चला आपण आता सगळ्यांनी डेकोरेशन करूया, कारण की बेबीचं welcome तर जोरात झालंच पाहिजे ना. शेवटी ती आपल्या पप्पाच्या घरात येते भारी भारी.
रिया काय होतं ग? बनव ना रंगोळी. काय करायचंय? काय म्हणते? वर बनवायची. मच्छर चावतंय का रिया? मच्छर. रिया तू पक्की इकडे जाऊन वेळा दिसते.
ते ते तर राहू दे, भांडे बिंडे सारा बाजूला इकडे करा करा हे आवरा आवरी. नाही नाही, थोडा तरी तिकडे बसेल ना.
तिला सांगितलंच नाही मम्मी निघायचंय म्हणून. येते बाप्पा 7 वाजेपर्यंत. होते आपला आराम.
आहे इकडे.
तिकडे ही रिया. झालं मम्मी मस्त. नंतर मग अजून काढू अर्धे. आता फक्त नाव काढायचंय, चक्र काढायचं. हा.
तारच्या घातली नाही का? ते चिकट आहे ना,
आता काय नाही बाप्पा, इथं सगळ्या साईडने चांगलं दिसतंय घर.
चिकट आहे ना, निघाला.
इथं सगळ्या साईडने चांगलं दिसतंय. तिथं कुठला अँगल घेऊ, कुठं छान दिसल.
तिथं कुठलं चांगलं दिसायला.
हा.
ते पण निघून क्लिअर होईल एकदम ते पाणी चालू झालं.
कुठलं
हा, ते आतलं.
चालेल का?
मग मग
निघालं. अरे त्या दिवशी मी कपड्याला लावत होतो पण लगेच पुसत होतो.
तसं नसतं ते, त्याला भिजवायला लागत.
हा आहे का? ती उघडायला पाहिजे दरवाजा तिकडचा.
त्या मालकुट्यांसारखी दुरी करा मच्छर आल्या घरात.
येणार जाणार कसं करायचं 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 थोड्या थोड्या वेळाने दोरी करायची आहे.
<laughs> काय होईल, दुरी करा म्हणलं आपली मच्छरांसाठी.
त्याशिवाय जात नाहीत मच्छर.
धुरीला पण जाते ना मच्छर, गायबच होते.
हा, एक थांबत नाही. हा.
त्या दिवशी बाथरूम मध्ये आला असली मच्छर म्हणतो, बाथरूम मोहळा उठला का.
तर मी सगळ्यांची हेल्प घेत घेत डेकोरेशन करत आहे, कारण की एकटीला तर एवढं सगळं होणार नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि आमचा आनंद पण तेवढाच होता, आम्हाला उत्साह पण तेवढाच आला होता की आमची बेबी श्रीशा ही आमच्या घरामध्ये 4 महिन्यानंतर येते. आणि मग मी असे मस्त पप्पांना पिंपरीमधून फुलं आणायला लावले होते, कारण की बाहेर जर एवढे ह्या डेकोरेशनला पैसे द्यायचं म्हटलं तर 22-23 हजार रुपये आपल्याला आरामात द्यावा लागतात. पप्पांना बोललं एक काम करू आपण, मस्तपैकी आपल्या हाताने आपल्या पोरीचं आपण welcome करूयात. पप्पांना बोललं मस्त पिंपरीमधून फुलं घेऊन या मस्त, आणि सगळे 1-1 किलो 2-2 किलो आम्ही घेऊन आलो, सगळ्या प्रकारचे घेऊन आलो, व्हाईट झेंडू, पांढरे झेंडू, म्हणजे सगळ्या प्रकारचे घेऊन आलो. आणि मग ते डेकोरेशनमध्ये आम्ही यूज केलं. आणि मी इथं ना welcome असं दारामध्ये ना तयार करत होते की welcome नाव आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी स्टार्ट करूयात वेलकमपासनं. फायनली आमचं डेकोरेशन झालं आहे. सगळे व्हिडिओ घ्यायला जमत नाही, प्रत्येक अँगल चेक करावा लागतो आणि तेवढा टाईम नव्हता आमच्याकडे, कारण की ती येणार होती त्याच्यामुळे. आणि बघू शकता तुम्ही खूप छान घर सजवलं, लाईटिंग वगैरे लावले, कारण की आमच्या घराची वास्तुशांती पण आम्ही नेक्स्ट डे ठेवली होती. मग आमचे सगळे कार्यक्रम एकसाथ एकसाथ होते, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की आपण पिल्लूला पण आताच आणूया की त्या जेणेकरून सगळ्यांमध्ये ती मिसळून आणि हसून खेळून राहील छानपैकी. आणि तो आनंद तो उत्साह वेगळाच असतो. आणि आम्ही सगळ्यांनी डेकोरेशन केलं, सगळ्यांची खूप सारी हेल्प झाली मला. तुम्ही बघा डेकोरेशन तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि हां, इतकं प्रोफेशनल तर आम्ही केलं नाही, पण माझ्याकडून जेवढं होतं तेवढ्या छान अशा पद्धतीने मी सगळं डेकोरेशन केलेलं आहे. फायनली पिल्लू, पिल्लूचे पप्पा आणि पिल्लूची मम्मी फायनली आमच्या गाडीमध्ये आले आहेत आणि खूप आनंद होत आहे आम्हाला. खूप दिवसातून आम्ही पिल्लूला बघत आहे आणि फायनली स्वतःच्या घरामध्ये येते. आणि आम्ही खूप वेट केला, त्यांचं खूप टाईम लावला त्यांनी यायला.
एवढी डेअरिंग तिने आता चकली डायरेक्ट. थांब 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 थांब, जा मम्मी.
जाऊ का बाहेर मी?
हा जा.
तू बी कर तिला.
तू बी कर तिला. हा.
आणि बोट पण आहे ना असे प्रेस करा, बोट जर नाही झापत.
ती कशी सगळं घर बघायला लागली.
ताट उचलू का हातात?
ताट खाली वाकायचं तू.
वाकून पाय उडवायचे आणि त्या कपड्यावर ठेवायचं दोन्ही पाय सरळ.
पाय दाब सगळ्या तिचे. हा.
तुझे पाय. हा, उभा कर नाही.
थांब, चिपकलत का? हा सरळ. बरं ठीक आहे, लाव लाव. आहा. अरे.
बेबी कमिंग. खाली थांब, हळूहळू या ग, काय पूजा इकडे या. थांब थांब. बेबीचं welcome झालंय आपल्या घरी. आडवा काढते का?
येऊ का?
ये खाली बघा नाव कर का फॅन चालू. हा कुठं बटन? हा
ते हे आणला का ती विसरलं.
हा हे.
ते
असं असं असं. हा अगं तू कुठलं जायचं मला सांग. अगं माझ्या सुंदरा.
चल बाळा.
आणि तिकडे जायचं असं कर थोडंसं.
ए थांब.
हा आणि उभा नाही करणार तुझा. बो हसा. पप्पा कुठे? पप्पा पप्पा कुठे? पप्पा म्हणलं की हसायला येतं आम्हाला.
हस की.
पप्पा कुठे? पप्पा अगं हस की जरा. आमचा बाहेर स्वयंपाक चालू आहे मस्त. बिर्याणीचा बेत करणार आहे आम्ही <laughs> मसाले भाताचा. आणि इकडं बघा काला खुट्ट अंधार आहे.
सगळे बसून चालते जेवायला.
असं झालं आमच्या बेबीचं welcome आणि खूप साऱ्या मज्जा मस्ती, खूप सारा आनंद आमच्यासोबत असेल. तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असू द्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला, भेटूयात आपण. Bye bye.